nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार एसटीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज बुलढाण्यात सरकारला निवेदन देण्यासाठी मोर्चा काढला आहे. या मोर्चात हजारो बंजारा बांधव सहभागी झालेले होते. मोर्चात बंजारा भगिनींनी पारंपरिक पोशाख परिधान करत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. संपूर्ण बुलढाणा शहर सध्या बंजारामय झालं असून हा मोर्चा शहराच्या विविध भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे. आम्हाला एसटीतून आरक्षण मिळालंच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणांनी संपूर्ण बुलढाणा शहर यामुळे दणाणून निघाला आहे.
सुरू करू ना? आज बुलढाणा शहरामध्ये आमचा बंजारा समाज हा पूर्ण ताकदीनिशी आज रस्त्यावर उतरला. आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून 75 वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनाला काही पूर्ण केली नाही. आम्ही कुठे ST मध्ये येतो, कुठे SC मध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये VJNT मध्ये येतो, कुठे उत्तर प्रदेशामध्ये OBC मध्ये येतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला STचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे. डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत हे केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला OBC आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण बंजारा समाजाला त्या ठिकाणी देण्यात यावं.
मराठा समाजाला सोप्या पद्धतीने आरक्षण मिळालं नाही, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आहे.
नाही, आंदोलन जे आहे ते आज तर फक्त आमची झाकी होती, आता फक्त झाकी आहे.
आपण
याच्यानंतरचे आंदोलन जे आहे की एक मोर्चा काढल्याने काही मागणी पूर्ण होत नाही, परंतु आज बुलढाणामध्ये मोर्चा झाला, पुढच्या दिवसात मुंबईला मोर्चा होईल, त्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि ठिकठिकाणी मोर्चे काढून आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करण्याचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
तुमच्या मागणीला मूळ आदिवासी विरोध करताय.
आम्ही जेव्हा सेवालाल महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं की कोणाच्या ताटातलं तुम्ही खाऊ नका, ज्याला भूक लागली असेल त्याला पहिले खाऊ घाला, ती सेवालाल महाराजांची शिकवण आम्ही घेतलेली आहे. आम्ही आमच्या ताटातलं त्यांना खाऊ घालू, पण त्यांच्या ताटातलं आम्ही त्यांच्या ताटातलं आम्ही खाणार नाही. आणि आणि ती आमची पद्धत नाही आहे. त्यामुळे सेवालाल महाराजच्या त्या वाक्यावर चालणारे आम्ही लोक आहोत. कोणाच्या ताटातलं आम्हाला पाहिजे नाही आहे. आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला द्यावं अशीच विनंती.
आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. 1956 मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965 मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाज हा 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला ST आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे ST आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावना कडून मी तुमच्यासमोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला ST आरक्षण द्यावं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.